नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली. लेखक देवा झिंजाड. पोटासाठी वणवण. खटारगाडी खडबडीत रस्त्यानं खाडखूड करीत वाजेवाडीला पोहोचली. दगडाबाईच्या सपरासमोरच गाडी थांबवली. दगडाबाई ही कासा आजीची मावस बहीण. दोघींचा एकमेकींवर खूप जीव. तिनं लगेच गोठ्याच्या बाजूस छोटंसं बसकं सपार आप्पाला दाखवलं. त्यात थोडंफार जुनं पानं सामान होतं. बरीचशी अडगळही पडलेली होती. आई आणि आप्पा दोघांनी मिळून सगळं सपार साफ करून शेण आणून भुईसारा घेतला. तीन दगडांची चूल बनवली. नव्या जागी सगळ्यांच्या पोटाची तात्पुरती सोय झाली. आपलं नैन घालय का ग हे आज्जे, असं म्हणत मी आजीच्या मांडीवर बसून तिला हैराण करत होतो. माझ्या निरागस प्रश्नांना ती उत्तरं देत होती. खरं तर मला तिथं करमत नव्हतं, कारण माझे सगळे बाळ सवंगडी आमच्याच गावात मागे राहिले होते. मी दिवसभर नुसता आजीभोवती खेळत राहायचो. आई आणि आप्पा दुसऱ्याच्या रानात रोजानं कामाला जाऊ लागले. दिवसभर काम करून त्यांचा जीव दमून जाई. आप्पानं मला तिथंही वाजेवाडीच्या बालवाडीत नेऊन बसवायला सुरुवात केली. मी दररोज तिथं जाऊन बसू लागलो. तिथली बालवाडी राहत्या सपरापासून जवळ असल्यानं आजीला मला आणायला यावं लागत नव्हतं. मी घरी येऊन दिवसभर अ ब क ड म्हणत राहायचो. आजी तळहाताच्या फोडाप्रमाणे मला जपायची. स्वतःचं दुखणं बाजूला ठेवून ती सावलीसारखी माझ्या मागं मागं काठी टेकवीत फिरत राहायची. तिथं जाऊन तीन महिने झाल्यामुळं हळूहळू तिथल्याच पोरांच्या आणि माझ्या चांगल्या ओळखी पडल्या. त्यांच्यात मी खेळायलाही जाऊ लागलो. एक दिवस ढेंगळ्या कांद्याच्या नळ्या बनवून पा पाण्याच्या पाईपलाईनचा खेळ आम्ही पोरं खेळत होतो. खेळ ऐन रंगात आला असताना त्या कांद्याच्या वावराच्या मालकानं आम्हा सगळ्या पोरांना पाहिलं. तो आमच्याजवळ आला. एकाएक पोराची बकोटी धरून आम्हाला जोरजोरात मारू लागला. मोठाली पोरं पळून जाण्यात यशस्वी झाली, पण मला मात्र पळता न आल्यानं मी त्या मालकाच्या तावडीत सापडलो. तो मला सटासट चपटी मारू लागला. मी जीवाच्या आकांतानं ओरडायला लागलो. माझ्या रडल्याचा आवाज ऐकून जवळच असलेली आजी तिथं काठी टेकवीत येऊन हात जोडून त्या मालकाला विनवू लागली. अव मालक, जाऊ द्यावं, नका मारू एवढूशा लेकराला, काय कळतंय त्याला? एवढ्याशा कार्ट्याला काय कळतंय? चांगलं बियाचं कांदं उपटीत्यात तवा दाबता येत नाही का नातवाला तपल्या? तो जमीन मालक खेकसून माझ्या पाठीत धपाटे घालीत राहिला.
आजीचा जीव कासावीस झाला. तिनं मला त्याच्या हातातून कसंबसं ओढलं, पण ओढत असताना तिचा तोल जाऊन ती पडली. त्यामुळं तिच्या आधीच एक गुडघ्याला जास्त लागलं. मी रडत रडत घरी आलो. संध्याकाळी आई आप्पा कामावरून आल्यावर त्यांनी आम्हा दोघांना एका कोपऱ्यात एकदम गुपचूप बसलेलं पाहून त्याचं कारण विचारलं. तेव्हा मी पटकन म्हणून गेलो की आप्पा, मला मारलंय एका माणसाने. हे ऐकून आईनं पटकन जवळ येऊन विचारलं, कोणी मारलंय? तेव्हा आजीनं शेजारच्या डिगा बापूचं नाव सांगितलं. माझ्या पाठीवरले वळ पाहून आईच्या रागाचा पारा भयंकर चढला. ती तडातडा डिगा बापूच्या घरी जाऊन जाब विचारू लागली. तेव्हा आप्पा तिला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला, पण ती ऐकेनाच. डिगा बापू घरी जाऊन पुन्हा बाहेर गेला होता, पण त्याची बायको मात्र घरीच होती. आईला पाहून ती आया आईवर रागातच खेकसली, अय उपरे, पोट भराय आली ना तू, मग तशी नीट राहा की, समजलं का? वय वय ते समजतंय आम्हाला, पण एवढ्याशा लेकराला मारताना थोडाफार तरी विचार करावा का नाही? का तुमचं पार अख्खं कांदं उपटून टाकलं मग आपल्या लेकरांनी? ए आय घाले, ते काही बी असू दे, ढेंगळे उपटले ना पण निघ मपल्या वाट्याहून. जाऊ दे ग पारू, चाल घरी आपल्या. आप्पा आईला समजावत होता, तरीही आईचा राग मात्र कमी होत नव्हता. आप्पानं आईला समजावून सांगून कसं बसं घरी आणलं, पण तिच्या डोक्यातला राग काही जात नव्हता. एकुलत्या एका लेकराला मारलेलं तिला फार वाईट वाटलं. माझ्या पाठीवर जिथं जिथं त्या मालकाची बोटं उमटली होती तिथं तिथं गोडतेल लावताना आई म्हणाली, अहो ह्यांच्यासारख्या लोकांना येळच्या येळी नाही बोललं ना त्यांची हिंमत वाढत जाती. आणि ह्या कार्ट्याला काही अक्कल नाही का? कशाला गेलता रं त्यांच्या कांद्यात? दोघांचं बोलणं सुरू असताना डिगा बापू शिव्या देतच आमच्या सपराकडं आला. आल्या आल्याच त्यानं बाहेर बसलेल्या आप्पाच्या सनकन मुस्काटात ठेवून दिली. हे पाहून आजी आणि मीही घाबरून गेलो. आप्पांना त्याला कारण विचारताच तो तावा तावानं दम देऊन बोलू लागला, अय राम्या, लगेच चालू पडायचं इथून. तू या बायकोला लई माज आलाय ना, मपल्या बायकोला घरी येऊन शिया देती काय तुही बायको? माझी आई केविलवाणी होऊन विनवणी करू लागली, अव म्या कवा शिया दिल्यात? मी आता फकस्त म्हणलं की एवढ्याशा लेकराला काय कळतंय, तुला काय याला मारलं? मग काय आखा कांदा उपटून टाकल्यावर बोलतो का काय तुया दिवट्याला? अव तसं नाही, पण एखादं दोन उपटला असतील तर देतो आम्ही भरपाई करून. आली भरपाई करून देणारी. अगं तुआ काय गुण उधळल्यात वडगावला हे समज सांगितलंय मला नरपतीनी. तू नको लई नाकानी वांगी सोलू. डिगा बापूनं नरपतीचं नाव घेऊन आईच्या जखमेवरची खपली खसकन काढली. नरपतीचं नाव ऐकून आईचे डोळे लाल लाल झाले. तिनं रागातच त्याला विचारलं, त्यो हरामी कुठं आलता तुम्हाला पडवायला? डिगा बापू आईच्या एकदम अंगावर येत बोलला. अय पारू, हरामी बिरामी बोलायचं काम नाही, समजलं का? त्यो मावा मावस साडू हाय. माझ्या आईच्या सगळं लक्षात आलं. बाकीची पोरं सोडून त्यानं आपल्याच पोराला जास्ती का मारलं ह्याचंही कारण तिला समजलं. तिनं नरपतीच्या नावानं कडाकडा बोटं मोडली. आप्पा त्यांच्यामध्ये पडत समजावून सांगू लागले, पण डिगा बापूनं काहीच ऐकून घेतलं नाही. त्यानं लगेच दगडाबाईला बोलावून घेऊन दम देतच सांगून टाकलं, ह्या बिराडाला आत्ताच्या आत्ता सपराबाहेर काढायचं बरं का डंगरे. डिगा बापू हा गावातला गुंड प्रवृत्तीचा माणूस होता. त्याला अख्खं गाव घाबरून राही. दगडाबाईचाही नाईलाज झाला. आई ही काळजीपोटी आप्पाला म्हणाली, चला आपण या इथून दुसरीकडं जाऊ कुठेतरी. आज त्यांनी तुम्हाला आमच्या देखत मारले, उद्या त्यांनी तुम्हाला कुठं एकट्याला गाठलं म्हणजे? हा त्या नरपतीच्या सांगण्यावरूनच असं करीत असेल. उद्या जर त्यांनी आपल्या लेकराच्या जीवाला काहीतरी केलं म्हणजे? आजीनंही तिच्या बोलण्याला पाठिंबा दिला. आप्पाचाही नाईलाज झाला. दगडाबाईनं आम्हाला बडनेर गावाला जायला सांगून तिथं चांदा वाजे ह्यांच्या घरी जाऊन कामाची विचारपूस करायला सांगितली. पुन्हा छोटंसं बिराड बांधून आम्ही निघालो. पुन्हा परवड सुरू झाली. आईच्या जीवाला कुठंच आराम मिळत नव्हता. जिकडं जाईल तिकडं तिच्या जीवाची ससे होलपट संपतच नव्हती. बाई बांगडीसारखी पिचतच होती. ज्यांच्या रानात काम केलं होतं त्या तुकाराम बोचरे ह्यांची बैलगाडी केली. बैलगाडीचं भाडं रोजंदारीमधून त्यांनी कापून घेतलं. आमचं छोटंसं गरीब अगतिक बिराड दुसऱ्याच दिवशी बडनेरच्या दिशेनं निघालं. ही गाव पाट पाटाखाली असल्यानं तिथं बारामती बारामाही बागायती शेती असायची. आई गाडीत बसल्या बसल्या म्हणाली, आपल्याच गावाला काय लावगारा झालाय काय माहिती. आता काय करीती ग, आपुण्या कोणत्या गावात जलम घ्यावा हे आपल्या हातात थोडंच राहतंय काय ग. आप्पा माझ्या डोक्यावरून हात फिरवता फिरवता बोलत होता. ते बी हाय व, पण पाऊस बी कवा पडायचा काय माहिती. आई काळजी करत होती. चांदा वाजे ह्यांचं घर आलं. रस्त्याच्या उजव्या बाजूला एका ओळीत उत्तरेला तोंड करून लाल कौलांची पाच सहा घरं होती. दगडाबाईचा निरोप आप्पानं चांदाला दिला. त्यानं होकारार्थी मान डोलावली. एक बंद असलेलं पडकं घर त्यानं उघडून दिलं. आप्पानं आणि आईनं गाडीतलं सामान खाली उतरल्यावर खटारगाडी पुन्हा माघारी गेली. आईनं हातात झाडू घेऊन ते घर चांगलं साफसूफ करून सामान लावून घेतलं. तिथं बरीच बिराडं गरीब पोट पोट भरण्यासाठी बाहेरून येऊन राहत होती. त्यात आमचीही भर पडली. दुसऱ्या दिवसापासून आई आणि आप्पा रोजानं कामाला जाऊ लागले. ते कामाला गेले की आजी आणि माझंच घरी राज्य. आधी घो घारखिंडीचे जोडीदार दुरावले, नंतर वाजेवाडीचे. तीन महिन्यात मिळालेले जोडीदारसुद्धा मागे राहिले. हळूहळू तिथलीही पोरं खेळागडी म्हणून मला मिळाली.
मग काय, दिवसभर भान विसरून आमचा खेळ चाले. एक दिवस पोरं पोरं जागेवर उभी असलेल्या अंगणातल्या सायकलचा पॅन्डल फिरवीत होते. तो फिरवता फिरवता माझ्या हाताची बोटं सायकलच्या चैनमध्ये अडकली. निघता निघेनात. सगळ्यांचे कसेबसे प्रयत्न करून माझी बोटं सोडवली गेली. मी मोठमोठ्यानं बोंबलत होतो. आईला हे समजल्यावर तिनं स्वतःचं तोंड झोडून घेतलं. आजीनं मग मला जात्याला बांधून टाकायला सुरुवात केली. मला थोडंसं जरी काही झालं तरी आईला खूप वाईट वाटायचं. तिच्या काळजाला वेदना व्हायच्या. आप्पाही खूप हळवा होऊन जायचा. ते दोघंही काळजीत पडायचे. ते दिवसभर कामावर जायचे, पण त्याचं चित्त मात्र घरी माझ्याजवळ असायचं. तिथं चार महिने काम केलं, पण ज्या कदम मळ्यात आई आप्पा रोजंदारीवर जात होते तो मालक वेळेवर मजुरी द्यायला टाळाटाळ करे. आप्पानं पैशांचा खूप तगादा लावल्यावर त्या मालकानं एक दिवस फक्त एकाच महिन्याचे पैसे आप्पाच्या हातावर टेकवून आईच्या शरीराकडं वरखाली पाहत डाफरला. जेवढा पैसा दिल्यात तेवढंच लई झालं. आमच्या का लई मायंदाळी माणसं पडल्यात. निघा आता. आव कदम शेठ, असं नका व करू. आमचं जे काय हिशोबाने होत्यात तेवढं पैसे देऊन टाका. आप्पा त्याला पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती करू लागला, पण कदम शेठ काही ऐकना. शेवटी आई त्याच्यासमोर पदर पसरत विनवणी करू लागली. आव, मी पदर पसरिते, पण असं नका व करू. आम्ही आमचं गाव सोडून एवढ्या लांबवर आलोय पोट भराया. असं नका व करू. पदर पसरण्यापरीस पदर घेऊन तू एकटी ये की सांच्याला माया घरला मजुरी न्यायला. करू मग समदा हिशोब. मिशांवर ताव मारीत आईकडं वर खाली पाहत कदमशेठ छदमीपणानं बोलला. त्याचं बोलणं ऐकून आईच्या अंगाचा नुसता तीळपापड झाला. आप्पा हाताच्या मुठी आवळीत त्याच्या अंगावर धावून गेला, पण कदमशेठच्या गड्यांनी लगेच आप्पाला धरलं. आईनं त्याला जोराची शिवी हासडली. आप्पाला त्यांच्या तावडीतून सोडून तिथून निघून जाऊ लागली. तेवढ्यात कदमशेठ पुन्हा वखवखून बोलला, बघ पुन्यांदा विचार कर पारू, मजुरीपेक्षा जास्ती पैसे देतो मी तुला. ये सांच्याला घरला. काय ठेवलं या तुला म्हातारड्या नवऱ्यात? रामाच्या मसनात गौऱ्या गेल्या आता. मग मात्र आईच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिनं मागचा पुढचा विचार न करता वाटेवरचा एक दगड घेऊन त्या मालकाच्या दिशेनं जोरानं भिरकावला. तो नेमका त्याच्या गुडघ्यावर लागला. तो प्रचंड वेदनेने विव्हळला. त्याच्या गड्यांनी पटकन आईला आणि आप्पाला धरून मारायला सुरुवात केली. आप्पाचं वय झालं असल्यानं त्याला प्रतिकार करता येईना, पण पारू मात्र कमरेचा विळा काढून त्या गड्यांपासून स्वतःसहित आप्पाचंही संरक्षण करू लागली. पण त्यांच्या संख्येपुढं आणि बळापुढं दोघांचंही काही चालेना. त्या गड्यांनी दोघांनाही बेदम मारलं. शेवटी तिथून पळ काढून दोघंही कसेबसे घरी आले.
दोघांना अशा अवस्थेत पाहून आजीच्या काळजाचा ठोकाच चुकला. तिला फार वाईट वाटलं. आईचं फाटलेलं लुगडं पाहून मीही विचारू लागलो, आई कोणी फोडलं गं तुझं लुगडं? आप्पा, कोणी फोडलं रं तुझं डोकं? माया? ह्या बाळ प्रश्नांनी त्या दोघांचंही अंतःकरण अजून जास्त पिळवटून निघालं. आजी पुन्हा काळजीत पडली. वाज्यांची माणसंही गोळा झाली. पण आईला सगळं जसंच्या तसं त्यांना सांगता येईना. आप्पा तर स्वतःलाच अपराधी मानू लागला. त्याला वाटायला लागलं की हे सगळं आपल्यामुळंच होतंय. त्यानं तिथूनही पुन्हा बिराड हलवायचा विचार बोलून दाखवला. माझ्या आईच्या काळजीनं आप्पाची झोप उडाली. तिच्यावर कुणाची वाईट नजर पडू नये म्हणून तो जास्तच चिंता करू लागला. तिच्या जीवाला जर कुणी काही केलं तर आपल्याला तोंड दाखवायला जागा राहणार नाही असं त्यानं आजीला बोलून दाखवलं. आधीच ती खूप पोळून आली आहे आणि त्यात अजून आता भर नको म्हणून तिथूनही बिराड हलविण्याचा एक विचार झाला. कामासाठी मालाडला जाण्याचं नक्की झालं. आजीची तब्येत वारंवार बिघडत असल्यानं तिला थोरल्या भावाकडं गाडीलगावला नेऊन घालून आप्पा पुन्हा बडनेरला आला. तिथून मोजकंच घरसामान घेऊन मला कडेवर घेऊन त्यांनी पायी पायीच निघायचं एस टीचं गा स्टँड स्टँड गाठलं. तेथून एस टी धरून मालाडच्या दिशेनं प्रवास सुरू झाला. आईची पुन्हा परवड सुरू झाली. त्याची तिला जणू सवयच झाली होती. माझ्याही पाठीची परवड संपत नव्हती. एवढ्या लांबचा प्रवास आम्ही आयुष्यात पहिल्यांदाच करीत होतो. जोरजोरात पळणारी झाडं बघत आई आप्पाला म्हणाली, आता एवढ्या लांब आपुन्या कामाला चाललोय ना, तर तिकडेच राहून लई काम करू आणि पोराला लई शाळा शिकू. व्हय, चालन की. पाटावर साहेब असतोय ना, तसा साहेब बनवायचा आपल्या बबूला. आप्पा, साहेब म्हणजे काय र? अरं बाळा, साहेब म्हणजे ज्याचं सगळीजणं काम ऐकत्यात पण त्याला कुणीच काम सांगत नाही. आम्हा बाप लेकाचा संवाद आई कौतुकानं ऐकत होती. मनातल्या मनात सुखावत होती. समजूतदार आणि हुशार नवरा मिळाला म्हणून येवले मावशीचे उपकार आठवीत होती. तीन गाड्या बदलून मालाड आलं. ज्या माणसाच्या ओळखीवर मालाड गाठलं होतं त्या माणसाच्या पत्त्यावर आप्पा कुटुंब कबिला घेऊन पोहोचला. पण त्या माणसाचं चार वर्षापूर्वीच निधन झाल्याचं समजलं. जो माणूस आपल्याला काहीतरी काम लावेल तोच माणूस जिवंत नाही म्हटल्यावर आप्पाच्या पायाखालची जमीन सरकली. काय करावं ते सुचना. खिशात तर फक्त गावाला जाण्यापुरतेच पैसे होते. शिवाय गावाला जाऊनही काही फायदा नव्हता. पाऊस तर पडला नव्हताच. आईही विचारात पडली. मला भूक लागली असल्यानं काहीतरी खायला मिळतंय का म्हणून आई इकडं तिकडं बघू लागली. तेवढ्यात तिला एक वीटभट्टी दिसली. ती तिथं गेली आणि काही खायला मिळेल का याची विचारणा करू लागली. तेव्हा त्या भट्टीवर काम करणाऱ्या बाया माझ्या सुकलेल्या चेहऱ्याकडे बघत म्हणाल्या, आम्हीच इथं पोट भरायला आलो तर तुम्हाला कुठून खायला देऊ? याक काम करा, इथं पाच पन्नास इटा उचलून भट्टीला लावू लागा, म्हणजे मालक देईल काहीतरी.
हे ऐकून आई लगेच आप्पाला घेऊन भट्टीकडं आली. तिथं जाता जाताच म्हणाली, आव आपण या इथंच राहू, ह्या इटाच्या कारखान्यावर. हे बघा लई बाया काम करीत्यात, जा विचारून या मालकाला. आप्पानं जाऊन विचारलं. मालकानं होकार दिला. तिथंच कच्च्या आणि खंगऱ्या विटांच्या बारक्या बारक्या खोल्या बनवलेल्या होत्या. त्यातलीच पुरुषभर उंचीची आणि तेवढ्याच लांबी रुंदीची एक खोली आम्हाला दाखवली. त्यात पुन्हा दिवसेंदिवस कमी होत गेलेला छोटासा संसार सुरू झाला. कामही सुरू झालं. पण जिकडं जाईल तिकडे पिळवणूक काही थांबायचं नाव घेत नव्हती. पाच पैशाला एक वीट साच्यातून काढायची, पाच पैशाला उचलून ती ओळीत रचून ठेवायची, नंतर मग भट्टीला उचलून नेऊन रचायची. ह्या कामात मीही दिवसभर आप्पा आणि आईच्या मागं फिरत राहायचो. दररोज संध्याकाळी मालक भट्टीवर येऊन विटा मोजायचा. पण वीट भट्टीवरले सगळेच म मजूर अडाणी असल्यानं त्यांचा गैरफायदा घेत तो दररोज विटांची संख्या हिशोबाला कमी धरायचा. त्याला वाटायचं इतर मजुराप्रमाणे आप्पालाही काही कळत नसेल, पण आप्पाला हिशोब कळत होता. तो तसं दबक्या आवाजात मालकाला बोलूनही दाखवी, पण मालक ऐकून घेत नव्हता. त्यामुळं एक दिवस आईच त्या मालकाला अजिजीच्या स्वरात म्हणाली, अव मालक, असं करून तुम्हाला काय भेटतं व? लोक आपली पोट भराया लांबून लांबून आल्यात आणि तुम्हा त्यांना असं लुबाडिता. आईचं बोलणं ऐकून त्या मालकाचं डोकंच फिरलं. त्यानं सगळ्या मजुरांच्या देखत आईची I my काढली. आप्पालाही खूप घाणघाण शिव्या दिल्या. इतर मजूरही आई आप्पाच्याच बाजूनं बोलायला लागले. त्यामुळे त्या मालकाला मात्र अजून जास्तीच राग आला. त्यानं त्याच रागात आमचं सगळं सामान खोलीतून बाहेर काढून फेकून दिलं. माझी खापराची पाटीही फुटली. मी रडू लागलो. नाईलाजानं माघार घेत आप्पाही त्या मालकाची माफी मागू लागला. आईनंही पडती भूमिका घेतली, पण त्या मालकाचा राग काही कमी होईना. तो अख्खा दिवस आम्ही भट्टीच्या बाहेरच उन्हातान्हात काढला. रात्र होऊ लागली तशी प्रचंड थंडी वाढू लागली. भट्टीवरल्याच एका कुटुंबाला विनंती करून आजच्या रात्रीपुरतं तरी घरात घ्या असं आई आणि आप्पा विनवू लागले, पण कुणीच घरात घेईना, कारण सगळ्यांना मालकाची प्रचंड भीती वाटत होती. शेवटी थंड झालेल्या भट्टीच्याच एका बाजूला मला कुशीत घेऊन आप्पा आणि आईनं ती रात्र कुडकुडत काढली. दुसऱ्या दिवशी मालकाकडं मजुरीचे पैसे आणायला आप्पा पुन्हा गेला, पण तो मजुरी देईना. आज देतो उद्या देतो असं करता करता तीन दिवस होऊन गेले. उघड्यावरच तीन रात्री काढाव्या लागल्या होत्या. इतके दिवस ज्या दुकानातून किराणा माल घेतला होता त्यानंही पैशाचा तगादा लावला होता.
तोही किराणा देईना. उपासमार होऊ लागली. माझ्या तोंडाकडं पाहून दोघंही हळहळत होते. परक्या मुलखात आपण अडकून पडलोय ह्याची जाणीव दोघांनाही होत होती. आप्पा काहीतरी करील अशी आईला आशा होती, पण कुणीच कामही देईना अन केलेल्या कामाचे पैसेही मिळेनात. अशा कात्रीत आम्ही सापडलो होतो. हातावरची पोटं उपाशी मरू लागली होती. त्यात चौथ्या दिवशी भट्टीच्या मालकानं भट्टीजवळचं आमचं सामान रस्त्यावर फेकून दिलं. आईनं पदर पसरून मला कडेवर घेऊन त्याला विनवणी केली, तरी त्यानं काहीच ऐकून घेतलं नाही. मी भुकेनं व्याकुळ होऊन रडत होतो. मी पेन्सिल तोंडात घालून चघळत होतो. त्यातच दुकानदारही साधं एक बटर देईनासा झाला. आप्पाही वैतागून गेला होता. शेवटी एके दिवशी वैतागून सोबत आणलेली ॲल्युमिनियमची थोडीफार भांडी मोडून आप्पा पैसे घेऊन भट्टीवर आला. आईच्या कानात काहीतरी कुजबुजला. भट्टीवरले सगळेजण झोपल्यावर त्या भयान रात्री आई आप्पा गुपचूप उठले. मला झोपेतून न उठवताच आईनं आप्पाच्या जुन्या धोतरानं तिच्या पाटकुळी मला बांधून अंधारातच चोरासारखं रस्ता शोधत शोधत मालाडच्या एस टी स्टँडवर आम्ही आलो. तिथून मिळेल ती एस टी धरून थेट आळेफाटा गाठला. रात्रीच्या अंधारातच सगळा वाडबिस्तारा तिथं उतरवून सकाळ व्हायची वाट पाहत बसलो. आईला त्या भट्टी मालकाची सारखी चीड यायची, तर आप्पाला दुकानदाराचे तीस रुपये उधारी बुडवल्याचं श शल्य सतत टोचत होतं. एस टीनं जाण्यापेक्षा आपण पायी पायीच आपल्या गावाला निघू, आईनं आप्पाला सुचवलं. तुझं म्हणणं ठीक आहे, पैसे वाचतील, पण एवढं सामान घेऊन कसं गं चालायचं? एवढं वीस पंचवीस मैल. मला तर वयामुळं नाही गं चालवत आता जास्ती. आप्पानं असमर्थता दाखवली. अव आपुन्या हळूहळू उठत बसत जाऊ, काही घाई नाही. आपुन्या जर इष्टीनं गेलो तर घरी गेल्यावर दातावर माराया पैसा राहणार नाही आपल्याला. आप्पानं होकार दिला. आम्ही उठत बसत आळेफाट्याहून पायी पायी चालतच निघालो. आईच्या काळजात नंदीवाल्यांच्या आठवणीनं गलबलून आलं. काय ही परवड आणि काय ही पायपीट आपल्या नशिबाला आली आहे विठ्ठल जाणे. हा विचार तिच्या डोळ्यात अश्रू जमा करत होता. काही वर्षांपूर्वी ज्या वाटेनं चालावं लागलं होतं त्याच वाटेनं पुन्हा तिला चालावं लागत होतं. पण ह्यावेळी फरक एवढाच होता की तिला त्यावेळेसारखं तोंड लपवत चालावं लागत नव्हतं. दुपार झाली होती. माझ्या पोटात भुकेनं कहर केला होता. मी सतत भूक भूक करीत होतो. बेल्ह्यामध्ये आप्पानं पन्नास पैशाचा एक वडापाव मला खायला घातला. त्या दोघांनी मात्र पाणी पिऊनच स्वतःची पोटं गच्च भरून घेतली. भुकेला आतल्या आत मारून टाकलं. बेल्ह्याच्या बाहेर पडताना वेशीच्या जवळ फातिमाच्या मुलानं पारूला ओळखलं. त्यानं फातिमाला अम्मी देखो वो कौन है म्हणत तिला घराच्या बाहेर बोलावलं. फातिमानं आईला ओळखलं. तिनं पटकन आईला हाक मारून थांबवलं. फातिमा जवळ आली. आईचा हात मायेनं धरून आम्हाला घराकडे नेताना मला कडेवर घेतलं.
घरी जाता जाताच फातिमानं थोडं रागातच विचारलं, काय ग पारू, घरामोरून चाललीस आणि मला का बरं भेटली नाहीस? इसरलीस काय ग मला? नाही व, तुम्हाला कसं इसरन व मी? पण मागच्या येळासारखा ह्या बी येळाला तुम्हाला तरस नको म्हणून चाललो होतो गपचीप. अगं पण तुला बेटा झालेला तरी दाखवून जायचं का नाही मला? आम्ही सगळे घरात गेलो. मपले मालक म्हणून आईनं आप्पांची सगळ्यांना ओळख करून दिली. ओळख करून द्यायच्या आधी सगळ्यांना असं वाटलं होतं की आप्पा म्हणजे माझ्या आईचे वडीलच आहेत. त्यांच्या वयातल्या जास्त अंतरामुळे अनेकांना तसंच वाटायचं. मी पोरांसोबत खेळण्यात गुंग झालो. त्या पोरांच्या डोक्यातल्या जाळीदार गोल टोपीचं मला अप्रूप वाटलं. फातिमानं जेवूनच जा असं गोड फरमान सोडलं. आई आप्पांचा नाईलाज झाला. आई आणि फातिमा दोघी चुलीकडं धुरल्या. काळजातल्या गप्पा सुरू झाल्या. फातिमा म्हणाली, पारू चांगला मरद मिळालं ग तुला आणि बेटा बी झाला तुला. चांगलं झालं ग बाई तू. व्हय बाई, लई चांगलं मालक मिळालं, पण हाताला काम नाही व ह्या ह्या पावसाने वा पार वाट लावली या. पारू, अगं सडकेचं काम चालू झालंय, घारखिंडी ते बेला, त्याच्यावर मिळन तुम्हाला काम. मग तर इठ्ठलच पावला म्हणायचा. आई आबाळाला हात जोडीत आनंदली. खूप दिवसांची अर्धवट पोटं भरपेट जेवली. फातिमाच्या घराचा निरोप घेऊन आम्ही पुन्हा चालू लागलो. आई चालता चालता आप्पाला सांगू लागली, मी अडचणीत होते तेव्हा ह्या फातमीनं मला एक रात आसरा दिलता. लई चांगली बाई हाय. लोकं म्हणत्यात मुसलमान लई गदाळ राहत्यात, पण मला तर ही लोकं तशी वाटली नाहीत. एक रात लई जीव लावला समद्यांनी मला. अगं सगळी माणसं इथून तिथून सारखीच असत्यात ग, पण हे जाती धर्मात झगडे लावायचं काम फक्त पुढारी करीत्यात आणि आपल्याला लढवीत राहत्यात. आता हेच बघ, आपल्या गावात एक बी मुसलमान नाही, तरी बी आपल्या गावात पीर आहेच का नाही? आणि त्याची जत्रा बी आपण मराठी लोकच करीतो का नाही? व्हय, खरंय तुमचं, आई कौतुकानं म्हणाली. आई निरक्षर होती. आप्पा शिकलेला असल्यानं तो जे सांगेल त्याचा आईला फार अप्रूप वाटे. आप्पा मालाडला उतरल्यावर चौकशी करताना हिंदी बोलत होता तेव्हा आईला खूप हसू येत होतं. ती पदर तोंडावर घेऊन हसत होती. आपल्या नवऱ्याला हिंदी बोलता येतं ह्याचा तिला अभिमान वाटायचा. हे सगळं मी ऐकत ऐकत चालत होतो. कधी आप्पाच्या कडेवर, कधी आईच्या पाटकुळी, तर लहर आली की जमेल तेवढा त्या दोघांच्या जमिनीवर पडलेल्या सावल्यांवर पावलं टाकत टाकत चालत होतो. पळसाची शीव आल्यावर पहिल्या नवऱ्याच्या घरच्या सत्तावीस दिवसांच्या भयंकर सासूरवासाची आठवण आईचं काळीज चिरून गेली.
तिच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. पण सगळं सहन करून लढायची सवय तिच्या रक्तातच होती. त्यामुळं ती तशीच पुढे चालत राहिली. पळसाच्या पुढं आल्यावर उजव्या बाजूला गावडेवाडी फाटा लागला. आईचं मन माहेरी ओढ घेऊ लागलं. तिच्या काळजात बाळशीराम आणि तुळसाची आठवण फेर धरून हंबरू लागली. आप्पाच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. त्यानं तिला समजावलं, हेही दिवस जातील, सगळं ठीक होईल वली. तू या माहेरची सडकसुदीक तुला मोकळी होईल वली. नको जीवाला घ घोर करून घेऊ. आईला गलबलून आलं. माहेराला जाऊन तेरा वर्ष झाली होती. त्यामुळं माहेरची प्रचंड ओढ तिच्या जीवाला लागली होती. पण रूढी परंपरा यांच्या विरोधात जाऊन लग्न केल्यानं तिला माहेरात माहेरचं देवक हे एकच म्हणजे पानकनीस असल्यानं फार मोठा गुन्हा झाल्यासारखं होतं. रूढी परंपरा डावलून आईनं टाकलेलं हे पाऊल सगळ्या भाऊबंदांच्या डोळ्यात सलत होतं. त्याची शिक्षा म्हणून तिला माहेरी येऊ दिलं जात नव्हतं. त्यामुळं माहेरच्या रस्त्याची माती कपाळाला लावून आई मूकपणे घारखिंडीच्या रस्त्यानं पुन्हा चालू लागली. त्यानंतर तिच्या डोक्यात वडगावची लेकरं डोकावू लागली. पावलागणिक पहिल्या चार पोरांची आठवण तिच्या पुढं पुढं जणू केविलवाणी होऊन अनवाणी चालत होती. आठवणी चघळत मूकपणे हुंदके गिळत ती चालली होती. डोक्यावरच्या ओझ्यानं तिचं म तिची मान दुखून आली. पण चार पैसे वाचवल्याचं समाधान तिला मिळालं होतं. खिंडीच्या पुढं गेल्यावर रस्त्यावर बरीच माणसं काम करताना दिसू लागली. गावोगावची वणवण संपवून आपण आता पुन्हा आपल्याच गावात काम करून पोट भरू ह्या विचारानं दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद दिसू लागला. घरी जाता जाताच अप्पानं मुकादमाला भेटून घेत कामाचं नक्की करून टाकलं.